नमस्कार शिंदे मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या खुश युट्यूब चॅनल वर पाहशील मित्रांनो आज हे दोन ऑगस्ट दोन हजार सुरुवात आजचे हळद बाजार भाऊ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये मध्ये जरूर शेअर करा तर प्रत्यक्ष पहा शेत मित्रांनो बाजार समिती रिसोड एकोणावक दोन हजार दोनशे ऐंशी क्विंटल कमीत कमी दर दहा हजार दोनशे बासष्ट रुपये सर्वाधिक दर भेटलाय अकरा हजार सहाशे पन्नास तर सर्वसाधारण दर राहिला दहा हजार नऊशे छप्पन्न रुपये पुढील बाजार समिती आहे सेनगाव एकोणावक एकशे पंचावन्न क्विंटल कमीत कमी दर दहा हजार पाचशे सर्वाधिक दर भेटलाय अकरा हजार आठशे तर सर्वसाधारण दर राहिलाय अकरा हजार रुपये पुढील बाजार समिती आहे हिंगोली एकूण आवक दोन हजार पन्नास क्विंटलची कमीत कमी दर भेटलाय दहा हजार सर्वाधिक दर भेटलाय बारा हजार शंभर तर सर्वसाधारण दर राहिलाय अकरा हजार पन्नास रुपये पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई एकूण आली आहे दहा क्विंटलची कमीत कमी दर भेटलाय एकोणीस हजार रुपये सर्वाधिक दर भेटलाय पंचवीस हजार तर सर्वसाधारण दर राहिलाय बावीस हजार रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती अशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला ला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद जय जवान जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो